हे बघा, हे सहार गेस्ट हाऊस आहे. दोनशे रुपयामध्ये ए सी dormitory आहे. जिथे मी या ठिकाणी थांबलो आहे ही माझी dormitory आहे. दोनशे रुपयामध्ये ए सी dormitory मिळालेली आहे मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता आहे Kolkata शहरातल्या चितपूर चौकात. हा चितपूर चौक आहे आणि मी आत्ता तुम्हाला दाखवणार आहे मी जिथे राहिलो आहे Kolkata शहरात. म्हणजे अतिशय कमी पैशात माझी राहण्याची सोय झालेली आहे. एवढं मोठं शहर आहे Kolkata, परंतु अतिशय कमी पैशात मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवणार आहे. रूम पण दाखवतो, dormitory दाखवतो, परंतु हा एरिया दाखवतोय मी तुम्हाला. हा बडा बाजार आहे Kolkata शहरातला आणि चितपूर चौक आहे हा. हा पहा, हा चितपूर चौक आहे आणि इकडून हे बघा, हे बस येत आहेत, लोकल बस आहेत ह्या गव्हर्नमेंटच्या. आणि ही पिवळी टॅक्सी Kolkata शहराची ओळख. हे बघा, हे सहार गेस्ट हाऊस आहे. दोनशे रुपयामध्ये ए सी dormitory आहे जिथे मी थांबलेलो आहे. आणि तिकडून हे आतमध्ये असं जावं लागेल आपल्याला. हावडा जे रेल्वे स्टेशन आहे तिकडून इथे येण्यासाठी तुम्हाला बस मिळतील. एक दहा रुपयात तुम्हाला इथे आणून सोडतील चितपूर चौकात. त्याच्यानंतर तुम्ही ह्या सहार गेस्ट हाऊस आहे, त्याचं लोकेशन मी तुम्हाला देतो. तर या सहार गेस्ट हाऊसमध्ये मी थांबलेलो आहे. आणि हे बघा, इकडे एंट्री आहे त्याची. हे पहा, इकडून वरती एंट्री आहे, दुसऱ्या मजल्यावरती आहे ते सहार गेस्ट हाऊस. हे पहा, हे एंट्री आहे त्याची. नमस्ते सर, आपका नाम
नमस्ते. बुद्धिराम बेहरा.
और ये यहाँ पे कैसे रेट है अभी ये रूम के लिए, dormitory के लिए?
सिंगल रूम चार सौ रुपये, डबल बेड पाँच सौ रुपये, double bed attach bathroom seven hundred rupees, double bed A C room हज़ार पचास रुपया और ट्रिपल बेड छः सौ रुपया, dormitory दो सौ रुपये, ए सी dormitory.
और ये डॉर्म dormitory A C dormitory है, ओके. और ये रेट कार्ड, ठीक आहे.
ये हमारा आपका
हे बघा रेट आहेत याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. सिंगल बेडरूम चारशे रुपयाला आहे, डबल बेडरूम पाचशे रुपयाला आहे, डबल बेडरूम अटॅच बाथ आणि टी व्ही सातशे रुपये. असे वेगवेगळे रेट आहेत, वाचू शकता. आणि ही एंट्री आहे. रूम दाखवतो तुम्हाला. ये कौन सी है रूम?
डबल बेड अटैच और ए सी और नॉन ए सी दोनों।
हे बघा, हे रूम आहे. डबल बेड अटॅच बाथरूम पण आहे याला.
इसका चार्जेस कितना है?
सेवन हंड्रेड है, एसी विथ एसी रहेगा तो थाउजेंड फिफ्टी।
हे सातशे रुपयात आहे आणि ए सी पाहिजे असेल तर हजार रुपयात तुम्हाला मिळेल ही डबल रूम, डबल बेडरूम. आणि हे बघा बाथरूम आहे, शॉवर आहे, अटॅच आहे याच्यामध्ये. रूमचा असा व्ह्यू आहे. त्याच्यानंतर अजून पाहूयात आपण आतमध्ये. ठीक आहे, सिंगल,
नहीं, ये डबल सिंगल ऊपर में देखा है। अजय
ही पण डबल रूम आहे बघा, सातशे रुपयांमध्ये मिळेल. ए सी पाहिजे असेल तर हजार रुपये लागतील. बाथरूम आहे.
वो एडिटिंग कर देगा, यहाँ करो सिंगल रूम देखेंगे।
हां, ऊपर फोर हंड्रेड आहे चार्जेस इसके, फाय हंड्रेड. ओके. हे बघा, हे सिंगल रूम आहे, ह्याच्यात चारशे रुपये चार्जेस आहेत. तुम्हाला थांबायचं असेल तर. त्याला बाथरूम अटॅच नाही आहे, फक्त टी व्ही आहे.
Four hundred,
हे बघा सिंगल आहे, ही पण पाचशे रुपयामध्ये मिळेल तुम्हाला. ह्याच्यात टी व्ही आहे आणि हा सिंगल बेड येतो.
six hundred.
Okay, हे बघा, हे तीन लोकांसाठी आहे. सहाशे रुपयांमध्ये तीन लोकांसाठी तुम्हाला इथे राहण्याची व्यवस्था होईल या रूममध्ये. तीन बेड आहेत, बाथरूम अटॅच नाही आहे, बाथरूम बाहेर आहे. हे बाथरूम आहे त्याचं. ए सी, हे बघा, हे तीन लोकांसाठी ए सी रूम आहे. इसका चार्जेस सेवन फिफ्टी. हे सातशे पन्नासमध्ये तीन लोकांसाठी आहे बघा. टी व्ही आहे याच्यामध्ये, पिण्याची पाण्याची सोय पण आहे बाहेर तिकडे. आणि मी जिथे थांबलोय हे माझी dormitory आहे. हे पहा, हे dormitory आहे.
हे बघा, लाईटची सोय आहे आतमध्ये. हे दोन प्लग आहेत, कपडे अडकवण्यासाठी जागा आहे. आणि ही अशी dormitory आहे, पडदा लावू शकता तुम्ही पूर्ण. हे बघा, आणि इथे ए सी आहे सगळ्यात महत्त्वाचं. मी या ठिकाणी थांबलोय, ही माझी dormitory आहे. दोनशे रुपयामध्ये ए सी dormitory मिळालेली आहे मला आणि अतिशय चांगली सेवा इथे. बाथरूम अटॅच आहेत पण परंतु इथे कोणी नसतं जास्त लोकं, त्यामुळे काही अडचण नाही आहे बाथरूमला पण. आणि रात्रभर आणि दिवसभर आपण ए सी लावू शकतो. म्हणजे अशी चांगली सुविधा या ठिकाणी आपल्याला मिळेल. मग तुम्ही Kolkata शहराला भेट देत असाल, तुमच्यासोबत मित्रमंडळी असेल किंवा एकटा असाल तर तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता. हे बघा, ही dormitory मोठी आहे एकदम आणि दोनशे रुपये अतिशय कमी किमतीत मिळेल तुम्हाला. आणि C C T V cameras आहेत, ए सी आहे. हे बघा, इथे चेकआउट टाईम हा सकाळचा नऊचा आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी नऊ वाजता dormitory असेल किंवा रूम असेल चेकआउट करू शकता. नऊ नंतर तुम्हाला जर रूम अजून वाढवून घ्यायची असेल तर चार्जेस अतिशय कमी आहेत, त्यामुळे तुम्ही ते चार्जेस पण देऊन ते रूम घेऊ शकता.